तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक म्हणजे एक अत्यंत गंभीर असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कारण काय आहे ना, की गव्हर्नमेंटनं <clears throat> जे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जे 2 महिन्याचे हप्ते आहेत, ते अजूनपर्यंत म्हणजे त्या नोव्हेंबरचा ॲटलीस्ट GR आलेला आहे. डिसेंबरचा तर GR पण आलेला नाहीये. आणि हा जो <clears throat> हप्ते आहे, ते एकही हप्ता अजून वितरित करण्यात आलेला नाही गव्हर्नमेंटकडनं. निवडणुकीच्या काळामध्ये काय झालं होतं ना, की हे जे हप्ते होते, हे हप्ते म्हणजे अत्यंत जलद गतीने जे खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. पण आता अचानक म्हणजे हप्ते थांबले गेलेले आहेत. मग सरकार हा प्रश्न पडतो आपल्याला, की सरकार याच्याकडे दुर्लक्ष तर करत नाही ना? तर ॲक्चुअली प्रॉब्लेम काय आहे ना, की जर आत्ता हे वितरण झाले नाही, तर हे जे जानेवारीमध्ये ढकललं जाईल आणि जानेवारीमध्ये <clears throat> परत एकदा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत वाटतं. तर त्यावेळेस पुन्हा आचारसंहिता लागू शकते. आचारसंहिता लागल्यानंतर मग पुन्हा हे म्हणतील, की म्हणजे आम्ही आचारसंहितेमुळे हे हप्ते आम्हाला थांबावे लागावं लागू राहील म्हणून. तर काय आहे ना, की अनेक लाडक्या बहिणी या पैशावरती मुलांची आपली फीस भरतात किंवा घर खर्च थोडाफार चालतो. त्यानंतर <clears throat> म्हणजे डायरेक्टली त्यांच्या आयुष्यावरती आयुष्यावरती थेट परिणाम आहे, जे छोट्या-छोट्या गोष्टी त्यांना कंप्लीट करायच्या असतात त्यांच्यासाठी. तर म्हणूनच ॲटलीस्ट जे आदिती तटकरे आहेत, त्यांनी काहीतरी याच्यावरती ॲटलीस्ट काहीतरी ट्वीट करावं आणि याकडे लक्ष द्यावं तातडीने. आणि जे हप्ते अजून वितरित झालेले नाहीत, ॲटलीस्ट नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते आता लवकरात लवकर गव्हर्नमेंटनी म्हणजे द्यायला पाहिजेत, अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.